खरोखर महाराजांना धन्यवाद देतो. ऐन वेळेवर सुचलं बरं का, आपल्या पॉम्पलेटमध्ये महाराजांचं नाव नाही आहे. महाराज थोडंसं क्षमस्व, कारण पॉम्पलेट छापून झाल्यावर आई भगवतीचा एक आदेश म्हणता येईल महाराज, कारण जनकल्याण महालक्ष्मी याग तर झाला म्हणलं सुरू होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला नारायणाचा सुद्धा उद्धार या ठिकाणी, तो आपल्या जीवनाचा उद्धार नारायणाच्या श्रवणाना करून घेण्यासाठी आपण श्री महाराजांकडे आम्ही आणि महाराजांनी आमच्या शब्दाला मान देऊन टाळी वाजून धन्यवाद देऊ. कारण महाराज आजकाल कलियुगामध्ये असं झालं, आला आला कलीचा वारा, पाप झाले पुण्य लपले, गोट्यापासून करती अंघोळी, शस्त्र भंगले देवा भंगले. श्री महाराजजी अचानक आणि ऐन वेळेवर कोणीच तारीख घ्यायला रिकामं नाही राहत, पण काय करावं, बसा रे दोन मिनटं मला बोलू द्या. आणि ऐन वेळेवर श्री महाराज या ठिकाणी उद्धव महाराजजी कदम, खरोखर तुमचं मानावं तेवढं टाळी वाजून चांगली जोरात टाळी वाजा, धन्यवाद देऊ. कारण ऐन वेळेवर ही तारीख आपण त्यांच्याकडून घेतलेली आहे. मी असंही नाही विचारलं तुमची तारीख कुठं जाईल आहे का आणि काय आहे आणि काय नाही. महाराज तुम्हाला हा कार्यक्रम करायचा आहे आणि तो करावा लागेल. पुनश्च सांगितलं महाराज आमचे तिथं यज्ञ असल्या कारणानं माझे भक्त सगळे बसून बसून थकतील, कोणी मांडी चाळल तर कोणी तिकडे येणार नाही, कोणी लांबून ऐकल, तुम्ही नाराज होऊ नका. महाराज म्हणले काही हरकत नाही, तुम्ही बाबा फक्त आदेश करा. काय वाणी हो, गोड वाणी, वा वा. महाराजांची आई साहेब बी बघितली, बाबा खूप भाग्यवान आहात तुम्ही, तुमची आई साहेब आहेत. मला तर माझ्या जीवनामध्ये एवढा आनंद वाटतो ना, आजोबाची थोडीशी संगत झाली, जादा झाली नाही, पण आई वडील मात्र कणखर मजबूत आहे माझ्या पाठीशी. आणि कुठलाही कार्यक्रम मी आई वडिलाला विचारल्याशिवाय <clears throat> बाबा आजपर्यंत उभाच केला नाही. वडिलाबरोबर एवढी चर्चा असती बारीक माझीवाली.
आनंद वाटतो वडिलाबरोबर डिस्कर्ष करायला. डिस्कर्ष शब्द हा इंग्लिश झाला, पण तो संवाद करायला दादाही या ठिकाणी माझे वडील उपस्थित आहे, आई साहेब सुद्धा आहेत. धन्य त्याची माता पिता, मला धन्यता त्यांना द्यावं वाटते, किती धन्यता देऊ. या ठिकाणी आभार व्यक्त त्यांचं दोघाचं करतो, मला जन्माला घातलं आणि ही पांडुरंगाची सेवा करण्याचा चान्स मला या ठिकाणी मिळतोय. त्यांनी जर जन्माला घातलं नसतं तर आपण हा सोहळा बघू शकत नव्हतो, किंवा तो आपल्या प्रारब्धात असता किंवा नसता हा लांबचा विषय आहे. आमचे आदरणीय यादव तात्या या ठिकाणी आहेत. जसं तुमचं नाव या पॉम्पलेटवर नाही तसं मी यादव तात्याचं नाव पोरांकडं दिलं किंवा काय झालं ते कसं काय राहिलं त्या ठिकाणी. पण तात्यांना मी म्हणलं, तात्या तुम्ही आई वडिला समान आहात आणि तुमचं काय नाव आणि तुमचं काय गाव करावं आणि काय म्हणून नाव टाकावं, कसं टाकावं मला सुसाना. यादव तात्यांचं उभं आयुष्य या ठिकाणी नामस्मरणामध्ये चाललं. खूप मोठी महान हस्ती आहेत. सकाळीच तर मला रडू आवरेना बाबा, काय शब्द आहे ते, काय वाणी ती यादव तात्यांची यादी, ती वाणी लोकांना तुच्छ वाटतात. अनेक अनेक काय काय संत हे लोकांना खटकत असतात आणि खरे टोले तर साधूच खात्यात. घरामध्ये जशी सून सासूरवास करते ना, तसं साधू झाल्यावर सासूरवास आहे महाराज या जनाचा. ही जन साधारण नजरेनं पाहत नाही आपल्याकडे, साधारण नजरेनं पाहत नाही. साधू झाला काही म्हणतं त्याला कामाचं जीवर आलं म्हणून झाला. अनेक दुःख या ठिकाणी यातना आहेत, पण त्या जयांगी मोठेपण तया यातना कठीण. कधी कधी खटके पडले तर मग थोडंसं दाटावं बी लागतं. गावठी भाषा जर बोललं तर घोडा बी लावा लागतो. आमचे चांगदेव महाराज बिडकीन कृष्णापूरून आले या ठिकाणी आणि रात्री त्यांना साक्षात्कार झाला. महाराज टाळी वाजून धन्यवाद देऊ. अरे एक रात्र या ठिकाणी निद्रा करणारा मनुष्य या भूमीचं अवलोकन करतो. आणि महाराज त्या काळे मामाने मला विचारलं, बाबा घोडं आहे का आपल्याकडे? म्हणलं नाही दादा, माझ्याकडे घोडं नाही पण बाबाकडे आहे. म्हणलं तुम्हाला कशावरून घोड्याचं ध्यान आलं? म्हणले बाबा तुम्ही उठायचे पहिले दहा मिनिटं घोड्याचा आवाज आला म्हणले, पायाचा आवाज आला म्हणले, ठकडक ठकडक वाजत गेलं म्हणले. बघा योग आहेत. ही साधारण भूमी नाही, ही भूमीच महान आहेत. या ठिकाणी आमचे रामलाल बाबा गेंदाईनं ही भूमी मागितली होती बाजीराव बाबाला.
पण काही कारणास्तव बाजीराव बाबांनी नसन दिली किंवा त्यांची त्यावेळीची ती बुद्धी तिथपर्यंत असेल. पुढे योगायोग दादांना आणि तात्यांनी ही जमीन घ्यावी, हा योगच आहेत आणि इथं हे उभं राहणं. म्हणून बघा किती काही अभिलाषा नाही आहे. महाराजांना म्हणलं बाबा नाव सुद्धा नाही तुमचं पॉम्पलेटला आणि तुम्हाला तर कथा करायची आहे. अगदी शेवटच्या तीन दिवसावर पुन्हा आपण अण्णा या ठिकाणी आपण त्यांची तारीख घेतलेली आहे. टाळी वाजून पुनश्च त्यांच्या आई साहेबालाही धन्यवाद देऊ, कारण सर्वांचं सहकार्य असल्याशिवाय होत नाही. म्हणून तुमच्या या कथेलाही खूप खूप मी विनम्र अभिवादन करतो. भागवत ग्रंथासारखा ग्रंथ या सृष्टीवरच काय या जगात होणार नाही, कारण वेदांचं सार आहेत आणि श्रुतीनं गायलेलं आहे, श्रुतीनं सांगितलेलं आहे. तुम्ही आम्ही तर क्षुल्लक आहोत, काहीच नाही. म्हणून या ठिकाणी झालेली सेवा नाथबाबाच्या चरणी अर्पण करू. तुम्ही सर्वजण दिवसभर बसून बसून थकलेला आहात. आताही लगेचच हरिपाठ या ठिकाणी होणार आहे. पुनश्च सर्व आलेल्या भाविक भक्तांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या षष्टीच्या दिवशी म्हणजेच तेवीस तारखेला आपण श्रुश्राव्य या ठिकाणी कीर्तन यादव तात्यांच्या अमृतमय वाणीतून हो बारा ते दीड, तुमचं थोडासा आम्ही अर्धा तास घेऊ बाबा, दोन नको, दीड दीड. आणि त्या ठिकाणी आम्ही ती ती कीर्तनाची सेवा तात्याकडं यावेळेस सोपवलेली आहे. माझ्या मनात असं संकल्पना आली की तात्याचं आपण कीर्तन या भूमीमध्ये ते नाम आपण या ठिकाणी घेऊया. तसं रात्रीही आपण सर्व समुदायाला सांगूच, पण आताही सांगतो तात्या, खरंच तुम्हाला ओळखणं किंवा संताला ओळखणं या जडमूड प्राण्याला एवढं सोपं नाही आहे. आणि तुमचं गोड शब्द ऐकायला भेटतात. पाण्यात दगड, पाण्यातल्या दगडाला पाणी होता येत नाही, तसं जवळच्या माणसाला किंवा महाराजांनी सांगितलं आत्ताच कथेमध्ये घेता येत नाही, एवढं सोपं नाही. म्हणून या ठिकाणी आपण पुनश्च हरिपाठाकडे जाऊ. बाबांनाही आता वेळ झालेला आहे. आत्ताच बाबांचं काल्याचं कीर्तन आपण बायगावलाच ना, भायगाव गंगा या ठिकाणी झालेलं आहे. त्यांनाही परत एक वेळेस टाळी वाजवून धन्यवाद देऊ आणि या ठिकाणी सेवा समाप्त झाली असं मी जाहीर करतो. नमो नारायणा, जय हरी.